जय महाराष्ट्र. आता लढाई शेतकऱ्यासाठी. जे बच्चूभाऊ कडू शेतकऱ्यासाठी वर्षानुवर्ष लढाई लढत आहे, आपण त्यांना साथ देऊया. आज तर राजसाहेब यांनी खुला पाठिंबा देऊन शेतकऱ्याचं मनोबल वाढवलं आहे. शेतकऱ्यासोबत सगळेच पार्टीचे लोक राहतात, पण टायमावर सत्तेमध्ये आल्यावर हात ढिले करतात. आता त्यांना खरोखर राजसाहेबाची, उद्धव साहेबाची जरूरत आहे. बच्चूभाऊ तर आहेच, पण त्यांना यांची पण जरूरत आहे. बाळा नांदगावकर साहेब हे यवतमाळमध्ये जाऊन बच्चूभाऊ सोबत खुला पाठिंबा देऊन शेतकऱ्याचे मनोबल वाढवले आहे. त्यांनी सांगितलं का तुम्ही मुंबईला या, आम्ही तुमच्या स्वागतासाठी तयार आहोत. ते खरोखर एक वेळेस निर्णय घेतला का ते पूर्ण करतात. अगर शेतकऱ्यासाठी सरकारने काही निर्णय घेतला नाही, त्यांचा सातबारा कोरा केला नाही, मजुरासाठी, अपंगासाठी, त्यांच्या शेताच्या हमीभावासाठी जे बच्चूभाऊ कडू यांनी जे मुद्दे मांडले आहे, अगर सरकारने मान्य केले नाही तर 2 तारखेला आपले सगळे शेतकरी बांधव, मजूर बांधव, अपंग बांधव, मराठी बांधव सगळे एकत्र येऊया आणि बच्चूभाऊचा साथ देऊया. आता तर राजसाहेब, उद्धव साहेब एकत्र आलेले आहे आणि ते आपल्या स्वागतासाठी तयार आहे. सरकारने 2 तारखेपर्यंत शेतकऱ्याविषयी कर्जमाफी असो, मजुराविषयी असो, सातबारा कोरा असो, जे आश्वासन, जे मुद्दे बच्चूभाऊंनी सरकारला दिले आहे, अगर ते पूर्ण नाही केले तर आम्ही 2 तारखेला बच्चूभाऊ सोबत मुंबईला स्वागतासाठी तयार आहोत. जय महाराष्ट्र.